नमस्कार, राम राम आणि जय श्री कृष्ण सर्वांना. आज आपण रामायणातील एक प्रेरणादायी कथा पाहणार आहोत, जी शबरी आणि प्रभू श्रीराम यांच्या भेटीची आहे. शबरी आणि प्रभू श्रीराम यांच्या भेटीची कथा रामायणातील सर्वात हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथांपैकी एक आहे. शबरी, एका आदिवासी स्त्रीने आपल्या झोपड्यात प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांचे स्वागत केले आणि त्यांना उष्टी बोरे अर्पण केली. काही लोकांना हे कृत्य विचित्र वाटलं, कारण ते असे म्हणत होते की देवाला कधीही उष्टी फळं दिली जाऊ नयेत. पण शबरीची भक्ती निस्वार्थ आणि निर्मळ होती. तिला प्रभू श्रीरामांना काहीतरी देण्याची तीव्र इच्छा होती आणि तिच्याकडे फक्त हेच होते. श्रीरामांनी शबरीच्या प्रेमाची आणि भक्तीची कदर केली आणि तिचे उष्टी बोरे आनंदाने स्वीकारले. त्यांना माहीत होतं की शबरीने हे फळ किती प्रेमाने आणि श्रद्धेने अर्पण केली आहेत. या घटनेतून आपण काय शिकू शकतो? शबरीने कोणत्याही फळांची अपेक्षा न करता आपल्या प्रेमाने आणि भक्तीने श्रीरामांची पूजा केली. आपण काय देतो यापेक्षा आपण ते कशा भावनेने देतो हे अधिक महत्वाचं आहे. शबरीची भावना शुद्ध आणि निर्मळ होती आणि श्रीरामांना तेच महत्वाचं होतं. आपण एखाद्या गोष्टीकडे कसा पाहतो हे आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. काही लोकांना शबरीची कृती चुकीची वाटली, तर श्रीरामांनी त्याचा आदरपूर्वक स्वीकार केला. विश्वास. शबरीला श्रीरामांवर पूर्ण विश्वास होता. तिने लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपल्या मनापासून त्यांची पूजा केली. शबरीची कथा आपल्याला शिकवते की आपण आपल्या प्रेमाने आणि भक्तीने देवाची पूजा करू शकतो. आपल्याकडे देण्यासाठी कितीही कमी असलं तरी, जर ते शुद्ध मनापासून दिलं असेल तर ते देवाला स्वीकार्य आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद. जय श्रीराम.